आंबट गोड आणि चटपटीत तिखट असं लिंबाचं लोणचं याची रेसिपी आज मी तुम्हाला सांगणार आहे. अगदी झटपट तयार होणारं असं हे लोणचं आहे आणि या लोणच्याची खासियत म्हणजे उपवासासाठी चालणारं हे लिंबाचं लोणचं आहे. लोणचं फार काही दिवस मुरवत न ठेवता अगदी पटकन आणि झटपट लिंबाचं लोणचं कसं करायचं याची रेसिपी आता बघूया. इथे मी 9 मोठ्या आकाराची लिंब घेतलेली आहे. लिंबाचं लोणचं करण्यासाठी लिंब ही पूर्ण पिकलेली आणि पिवळसर अशी हवी आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे शक्य असल्यास बारीक सालीचीच लिंब घ्यायची आहेत. वजनी प्रमाण हे 250 ग्रॅम इतकं आहे. आता आपल्याला लिंब ही आधी स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायची आहे. आता एका मोठ्या भांड्यामध्ये मी लिंब टाकून ह्याला पाण्याने व्यवस्थित असं धुवून घेणार आहे. लिंब धुतल्यानंतर आता एका याला चाळणीमध्ये मी काढून घेणार आहे, म्हणजे याच्यामधलं पाणी हे निथळून जाईल. लिंब व्यवस्थित धुतल्यानंतर आता याला एका स्वच्छ कोरड्या कपड्याने हे व्यवस्थित पुसून घ्यायचं आहे. अशा प्रकारे एक एक लिंबू आपल्याला कोरड्या कपड्याने पुसून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर आता हे लिंब मी एका चाळणीमध्ये काढून घेणार आहे. आता आपल्याला लिंब हे 15 ते 20 मिनिटं पाण्यावरती वाफवून घ्यायचं आहे. एका मोठ्या भांड्यामध्ये मी पाणी आणि त्याच्यावरती स्टँड ठेवलेला आहे. आता आपल्याला लिंब अशा प्रकारे पाण्यावरती ठेवून 15 ते 20 मिनिटं व्यवस्थित असं वाफवून घ्यायचं आहे. लिंबाचं लोणचं करण्यासाठी इथे मी 1.5 वाटी चिरलेला गूळ घेतलेला आहे. तुम्ही गुळाऐवजी साखरेचा वापर केला तरी चालेल. त्याच्यानंतर इथे मी 2 मोठे चमचे लाल तिखट घेतलेलं आहे. लाल तिखटाचं प्रमाण देखील तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. त्यानंतर इथे मी 1 मोठा चमचा जिऱ्याची पावडर घेतलेली आहे व त्याच्यानंतर 1.5 चमचा मीठ घेतलेला आहे. जर तुम्हाला लोणचं उपवासासाठी करायचं असेल तर तुम्ही इथे काळ्या मिठाचा देखील वापर करू शकता. 15 ते 20 मिनिटांनंतर अशा प्रकारे लिंब हे वाफवून झालेले आहे. अशा प्रकारे जर बोटाने दाबून बघितली तर ती दाबल्या जातात. आता आपल्याला लिंबाच्या फोडी करून घ्यायच्या आहेत. साधारणतः एका लिंबाच्या 8 अशा फोडी करून घ्यायच्या आहेत.
अशा प्रकारे सर्व लिंबाच्या मी फोडी करून घेतलेल्या आहेत. जेवढ्या शक्य होतील तेवढ्या बिया आपल्याला बाजूला काढून ठेवायच्या आहेत. एखादी अर्धी बी राहिली तरी चालेल, काही हरकत नाहीये. आता आपल्याला गुळाचा पाक तयार करून घ्यायचा आहे. एका जाड बुडाच्या कढईमध्ये मी 2 ते 3 चमचे पाणी टाकून घेतलेलं आहे. पाणी टाकल्यानंतर आता याच्यामध्ये मी 1.5 वाटी बारीक चिरलेला गूळ टाकून घेणार आहे. आता आपल्याला गुळाचा पाक हा तयार करून घ्यायचा आहे. कुठल्याही पदार्थामध्ये गुळाचा पाक तयार करताना त्याच्यामध्ये किमान 2 ते 3 चमचे आधी पाणी टाकायचं, म्हणजे पाक हा घट्ट असा होत नाही. गूळ हा आपल्याला जास्त वेळ शिजवायचा नाही आहे, नाहीतर तो कडक होऊ शकतो. आपल्याला तो फक्त वितळून घ्यायचा आहे. आता अशा प्रकारे गूळ हा व्यवस्थित असा वितळलेला आहे. आता यामध्ये आपल्याला लाल तिखट, जिरे पावडर आणि मीठ टाकून घ्यायचं आहे व आता याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. सर्व पदार्थ टाकल्यानंतर साधारणतः अर्धा ते 1 मिनिट आपल्याला हे व्यवस्थित असं शिजवून घ्यायचं आहे. गुळाचा पाक आता व्यवस्थित शिजलेला आहे. इथे मी गॅसची फ्लेम बंद केलेली आहे. आता आपल्याला गुळाचा पाक लिंबांच्या या फोडीवरती टाकून घ्यायचा आहे. गुळाचा पाक टाकल्यानंतर आता याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. गुळाचा पाक गरम आहे. आता याच्यावरती झाकण ठेवून आपण ह्याला अर्धा एक तास व्यवस्थित मुरण्यासाठी ठेवून देणार आहोत. परफेक्ट लिंबाचं इन्स्टंट असं लोणचं तयार झालेलं आहे. जितके दिवस जास्त हे लोणचं मुरेल तितकं हे जास्त चवीला चांगलं लागतं. आता याला स्टोअर कसं करायचं, तर इथे मी एक स्वच्छ धुतलेली काचेची बरणी घेतलेली आहे व तिला व्यवस्थित कोरडी अशी केलेली आहे. आता या कोरड्या बरणीमध्ये आपल्याला लिंबाचं लोणचं हे टाकून घ्यायचं आहे. लिंबाचं लोणचं नेहमी काचेच्या किंवा चिनी मातीच्या बरणीमध्ये स्टोअर करायचं. रूम टेम्परेचरवरती साधारणतः हे 3 महिने लोणचं टिकतं. फ्रीजमध्ये ठेवल्यास हे वर्षभर देखील टिकतं. तर अशा प्रकारे आंबट गोड चवीचं लिंबाचं लोणचं तयार झालेलं आहे.